आपला परिचय द्या आणि आपण जे अन्नत्याग उपोषण करतोय त्याबद्दल.
ॲडव्होकेट BM रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण असंघटित कामगार विकास परिषद, महाराष्ट्र. गेली 30 वर्षापासून गायरान जमिनीवरती राहणारे दगडखाण कामगार, भिल्ल समाजाचे, पारधी समाजाचे असे आदिवासी वर्ग यांना त्यांच्या नावाने सातबारा करावा आणि त्यांचा जमीन हक्क शासनाने द्यावा यासाठीची लढाई चालू आहे. किंबहुना एकेकाळी कायदा होता, परंतु शासन निर्णय होता. तो शासन निर्णय 2018मध्ये झालेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी प्रशासनाकडून करण्यामध्ये हलगर्जी होत आहे आणि ह्या हलगर्जीच्या विरोधामध्ये निषेधामध्ये उद्या 15 ऑक्टोबर 2025पासून वाघेश्वरनगर वाघोली येथील मोठ्या मैदानावरती सुमारे शेकडोच्या संख्येनं दगडखाण कामगार आणि आदिवासी वर्ग हा अन्न त्याग सत्याग्रहाच्या हत्यार उसपून त्या ठिकाणी आंदोलन करत आहे. किंबहुना आमची आशा आहे की ह्या आंदोलनाने प्रशासनाने दखल घ्यावी ह्या आंदोलनाची आणि त्यातून तीव्रतेला स्वरूप देऊ नये प्रशासनानं, अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.
मागण्या मान्य नाही झाल्या काय करणार?
आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, कारण हा लढा 30 वर्षाचा असल्यामुळे आम्ही प्रशासनाला सोडणार नाही. उपोषण तर चालूच राहील. किंबहुना कामगारांनी आणि आदिवासी या आंदोलनाचं काय स्वरूप घेतील याचा अंदाज आम्ही आज तरी सांगू शकणार नाही.